ही निवडणूक विकासासाठी लढवली जात आहे. विकसित भारत घडवण्यासाठी आम्ही अहोरात्र काम करत आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज बंगालमध्ये वर्धमान इथे प्रचारसभेत बोलत होते. विकासकामांमुळे विरोधक माझा तिरस्कार करत आहेत, ते द्वेष करतील तितकीच मी जनतेची सेवा करेन, कारण डावे, काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसकडे विकासाची ध्येयदृष्टीच नाही. देशाचा विकास करणं त्यांच्या आवाक्यातलं कामच नाही, ते फक्त मतपेढीचं राजकारण करू शकतात, अशी टीका मोदी यांनी केली. संदेशखाली मुद्द्यावरून त्यांनी तृणमूल काँग्रेसवर घणाघाती टीका केली. बंगालमध्ये हिंदूंना दुय्यम दर्जाचे नागरिक बनवून ठेवलं आहे, असं ते म्हणाले. मतदानाच्या पहिल्या दोन टप्प्यात स्थिती बिकट दिसल्यावर आता वोट जिहादचा नारा दिला जात आहे. यावर इंडिया आघाडी गप्प आहे, याचा अर्थ ते वोट जिहादशी सहमत आहेत, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेसचा सर्वसामान्यांच्या संपत्तीवर डोळा आहे, ते देशात धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचं षडयंत्र रचत रचत आहेत, असा आरोपही मोदी यांनी केला.
बाबा साहब आंबेडकर ने भी जीवन भर धर्म के आधार पर आरक्षण के खिलाफ बहुत कुछ कहा है, लेकिन कांग्रेस देश में धर्म के आधार पर आरक्षण देने की साजिश कर रही है. ये एस सी, एस टी, O B C के हक का आरक्षण उनसे छीन करके अपने खास वोट बैंक, जिहादी वोट जहां से मिलने वाला है, उनको देने के लिए संविधान बदलना चाहते हैं.
पंतप्रधानांच्या आज पश्चिम बंगालमध्ये कृष्णानगर आणि बोलपूर इथेही सभा होणार आहेत. त्यानंतर ते झारखंडमध्येही प्रचारसभा घेणार आहेत.